राज्यात अवकाळीचं संकट निवळणार असं वाटत असतानाच परत एकदा हवामान विभागानं या काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात तापमानाचा पारा बेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलाय. गेल्या काही दिवसांपासून हवामान सातत्यानं बदल होताना दिसतोय. राज्यात हवामानात सातत्यानं बदल होत असून या ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कधी पाऊस तर कधी कडाक्याचं ऊन आहे. राज्यात सध्या अवकाळीचे ढग पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस पडतोय, तर कुठं उष्णतेचा पारा वाढतोय. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा काही भागांमध्ये देण्यात आलाय. मात्र विदर्भात सातत्यानं उष्णतेत वाढ होताना दिसत आहे. विदर्भातील काही शहरांमध्ये तापमान हे एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम महाराष्ट्रात सांगलीमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. मध्य महाराष्ट्रापासून केरळपर्यंत कमी हवामानाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांमध्ये तापमान हे एक्केचाळीस अंशापर्यंत पोहोचलं होतं. यवतमाळ, परभणी, भंडारा, गडचिरोली, वाशिम या ठिकाणी तापमान चाळीस अंशावर पोहोचलंय. त्यामुळे नागरिकांनी बाहेर पडताना काळजी घेणं आवश्यक आहे. कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यात हवामान खात्याकडून वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यासोबतच नांदेड, लातूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी या भागांमध्येही पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मात्र पुण्यात तापमान वाढताना दिसत आहे.